जय हो, रामराम, नमस्कार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी आनंदाची बातमी, आनंद वार्ता घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, नक्कीच या आनंदाच्या बातमीने आपल्या सगळ्यांना आनंद होणारच आहे. चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एकदा आपण बघूया आजचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी काय ताजी आनंदाची बातमी आलेली आहे ती बातमीसुद्धा आपण बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, विनंती आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा कापसाचे बाजारभाव पटापट सांगतो, नंतर ती बातमी. मित्रांनो, हिंगणघाट बाजार समिती 1000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7890चा भाव चालू आहे. समुद्रपूर 5 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7700 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती समुद्रपूरनंतर सावनेर 650 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7400चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर अमरावती 84 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 8050 रुपयापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, बीड धारूर या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7700 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, गंगाखेड परभणी या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7800 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त कापसाला खाजगी बाजारात 7600चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सेलू परभणी जास्तीत जास्त कापसाला 7800 रुपये खाजगी बाजारात दर मिळताना दिसत आहे. आता आनंदाची बातमी मित्रांनो, मान्सूनची घाई वेळेआधीच केरळ गाठले, राज्यात 2 दिवसात धडकणार. काय म्हणता हवामान खातं? बघूया मित्रांनो, मान्सून संदर्भात काय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, वर्ष 2009 नंतर प्रथमच आठवडाभर आधी आगमन. नैऋत्य मोसमी पाऊस अर्थात मान्सूनचे नियोजित वेळेपेक्षा आठवडाभर आधीच आगमन झाले असून शुक्रवारी तो केरळमध्ये दाखल झाला. 2009 नंतर प्रथमच मान्सून लवकर आला आहे. यावर्षी 23 मे रोजीच्या पावसाने केरळमध्ये वर्दी दिली होती. साधारणपणे 1 जून रोजी मोसमी पाऊस केरळमध्ये दाखल होतो. केरळमधील आगमनाच्या नोंदीचा विचार केला तर 2023ला 30 मे, 22ला 8 जून, 21ला 3 जून, 20ला 1 जून, 19ला 8 जून तर 2018ला 29 मे रोजी केरळ मान्सूनमध्ये दाखल झाला होता. 1975 नंतरच्या आकडेवारीनुसार 1990मध्ये मान्सून केरळमध्ये सर्वात लवकर 13 दिवस आधी म्हणजे 19 मे रोजीच दाखल झाला होता. मान्सून लवकर किंवा उशिरा येणे म्हणजे देशाच्या अन्य भागातही तो त्याच वेगाने पोहोचेल असे नाही, ते ते त्या वेळेच्या स्थितीवर अवलंबून आहे. महाराष्ट्रासाठी मात्र शुभ संकेत, मान्सून महाराष्ट्रात लवकरच दाखल होईल. 2-3 दिवसापासून पावसाच्या वाटचालीसाठी स्थिती अनुकूल असल्याचे मुंबई येथील विभागीय हवामानशास्त्र केंद्राच्या प्रमुख शुभांगी भुटे यांनी सांगितले. मान्सून हळूहळू महाराष्ट्राच्या दिशेने वाटचाल करीत असल्याने त्या म्हणाल्या. सध्या मान्सूनबाबत व्यक्त करण्यात आलेला अंदाज हा कोकणातील रत्नागिरी जिल्ह्याजवळ निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रावरून मांडण्यात आला आहे.
इकडे पाऊस तिकडे ऊन. केरळ, कर्नाटक, महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरील जिल्हे आणि गोव्यात 7 दिवस मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेत पंजाब, हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये 26 मेपर्यंत उष्णतेची लाट कायम आहे. कुठे कोणता अलर्ट? कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात रेड अलर्ट जारी करण्यात आला असून सातारा, कोल्हापूर घाटात काही ठिकाणी मुसळधार पावसाचा तर रायगड जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. चला मित्रांनो, शेतीविषयक माहितीसाठी प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. त्यावेळीसाठी इतकंच. धन्यवाद.